आता शिवजयंती पुण्यात आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांचं निधन झालेलं आहे. यंदाच्या शिवजयंतीचं नियोजन कसं असेल?
नाही, शिवजयंती हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, ते दैवत आहे. शिवजयंती ज्याप्रमाणे दरवर्षी होते त्याचप्रमाणे होईल, कारण हे राजे आहेत आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाचे आणि त्यांची जयंती ही आपण धूमधडाक्यात साजरी करत असतो. त्या शिवजयंतीला प्रथम कार्यक्रमाला आपण पहिली मानवंदना पालकमंत्र्यांना त्या त्या व्यासपीठावर देऊ. ज्या दिवशी जो कार्यक्रम होणार त्या व्यासपीठावर त्यांच्या प्रती आदर बाळगला जाईल. वरती सुद्धा आम्ही जी मानवंदना देऊ किल्ल्यावर, तिथे सुद्धा आदरणीय पालकमंत्र्यांना मानवंदना देऊ. पण मानवंदनेचा कार्यक्रम, शासकीय प्रोटोकॉल्स किंबहुना असलेले सांस्कृतिक कार्यक्रम, हे सगळे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी शिवरायांच्या जयंतीनिमित्त होतील. शिवराय महोत्सव साजरा होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.